आम्ही मंदिराच्या इथे पोचलो ज्योतिबाच्या आणि आता इथून आम्ही मंदिराजवळ चाललो आहे, रस्त्यात आहोत आम्ही. नारळ, गुलाल, फुलं, दोना आणि फेटा.
आणि ज्योतिबाचा फेटा पण घेतलेला आहे. लॉकडाऊनमुळे येता आला नाही म्हणून आम्ही ज्योतिबाचा पोशाख पण घेतलेला आहे वाहायला.
2 वर्षानंतर येतोय. 2 वर्षानंतर आलो ना.
सगळी आमची फॅमिली. आता आम्ही पुजाऱ्यांच्या घरी चाललो आहोत पहिला आणि तिथून पुढे आम्ही ज्योतिबाच्या मंदिरामध्ये जाणार.
इथे शाळा आहे बघ.
ही इथे शाळा आहे, जीवन शिक्षण विद्या मंदिर, वाडी रत्नागिरी. तर आम्ही पुजाऱ्यांसोबत चाललो आहे ज्योतिबाच्या मंदिराच्या वाटेला. बघा इथे कसे घर आहेत. सगळेजण पाडव्याची तयारी करत आहेत. भांडी घासायची, भांडी घासायची, अंथरुणं धुवायची, सगळं काम चालू आहे इथे सगळ्यांचं.
जत्रेची तयारी आहे.
जत्रेची तयारी.
ज्योतिबाची जत्रा येईल आता.
कसली जत्रा आहे?
जत्रा येणार.
आमच्या बाई चालल्यात. गुडघे दुखतात पण आमच्यापेक्षा फास्ट चालतात ते. असं उतरायचं आहे आम्हाला अजून खूप. बघा हे असं सामान सगळं भेटतंय ज्योतिबाचं. गुलाल, भांडी धुवून ठेवली आहेत बायकांनी, चमकतायत नव्यासारखी एकदम. हे सगळं आम्हाला नंतर घ्यायचं आहे. गुलाल.
सगळ्यांची ऑर्डर आलेली आहे ज्योतिबावरून, हे आणा आणि ते आणा.
हां, जसं सगळ्यांना कळालं की आम्ही ज्योतिबाला चाललो आहे, सगळ्यांनी गुलाल, हळदी कुंकू, प्रसाद सगळ्याची ऑर्डर दिली की आम्ही येताना सगळं घेणार. पोचतोय आता आम्ही सगळे.
मंदिराजवळ पोचलो.
पोचलो पोचलो.
मम्मी धडपडल्यात आमच्या. मम्मी, मम्मी, स्माईल जरा.
नीट घ्या ना डोक्यावर.
पुजारी आमचे कुठे गेले?
हे बघ किती छान आहे मंदिराची एंट्री बघा किती छान.
गेले पुढे. हो. मंदिराची एंट्री.
सगळं दगडाने बांधलेलं आहे. इथेच काढले वाटतं यांनी चप्पल.
हो, चप्पल काढा.
हो.
हो, पाय पडा. हे बघा, मंदिरात आम्ही पोचलो. एकदम थंडगार वाटतंय मंदिर. मम्मी उतरतायत. खूप लाईन आहे मंदिराला, खूप लाईन आहे. आम्ही चाललोय. गुलाल गुलाल.
हो, नवीन जोडी आले.
ज्योतिबाचं मंदिर.
नवीन जोडपे आले दर्शनाला.
हो. नवरा नवरी आलेत दर्शनाला.